प्रभू श्रीरामाचा अवमान केल्याप्रकरणी ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा आणि हिंदू संघटनांकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत हा प्रकार घडला होता. याचा विरोध भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या आंदोलनामध्ये शहर अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, भाजप प्रदेश सचिव संदीप लेले, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर हिंदू देवतांचा अपमान करण्यास समर्थन करत असल्याचा आरोप केला. त्यांच्या भूमिकेच्या विरोधात संतप्त निषेध नोंदवला. हिंदू संघटनांनी या प्रकारामुळे भावनिक दुखापत झाल्याचं सांगत भविष्यात अशा घटनांना रोखण्याची मागणी केली आहे.
ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल, स्वामी समर्थांसंदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो. त्यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता, त्यांची योग्यता, आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे. आणि सर्व होत असताना दस्तूर खुद्द शरद पवार, छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. ते शरद पवार, त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे.
आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र, समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. ते काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही आहे. कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो, देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा आता. हिंदू धर्म जागृत आहे आणि हिंदू, सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.